गाईज हाय. गाईजपेक्षा नमस्कार मंडळी, हेच व्यवस्थित वाटतं बा मला. कसं आहे मित्रांनो, कसे आहात? छान ना? ओके. भरपूर दिवसापासून आलो नाही बरं का व्हिडिओ घेऊन, म्हणून एकदा व्हिडिओ आणावा असं ठरलं. व्हिडिओ साधा सोपा शॅम्पल आपला साध्या मराठी भाषेतला, सगळ्याला समजण अशा भाषेतला बरं का आपल्या बिलकुल. कोणी काय म्हणतं की बा गावरान वस्तू चांगली, गावरान देशीपेक्षा गावरान चांगली, तर आपलं गावरान म्हणा मराठी भाषेत सगळं सुट्ट सुट्ट. तर आजचा व्हिडिओ आहे ना एकदम साधा शॅम्पल आहे. तुम्ही म्हणसान एकदम साधा आहे हो, पण साधच साधक नाही काम करत. साधी वस्तू असती ती लय चांगली काम करती असं मग म्हणणं आहे बरं का. तुमचं म्हणणं तुमच्या मनाप्रमाणे वेगळं असू शकतंय, पण काय आहे ना आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. तुम्ही थंबनेलला पाहिलं का? पाहूनच आले तुम्ही थंबनेलला. तसं कसं म्हणता येईल, थंबनेलला काय आहे की बाबा फक्त एका बिसलरीनं एका बिसलरीनं पंधरा जणांचा मृत्यू झाला. कसा झाला असं बरं एका बिसलरीनं पंधरा जणांचा मृत्यू? अरे बिसलरीत तर पाणी असतं ना, पाणी तर जीवन आहे. पाणी नाही तर काय नाही, पाणी हे जीवन आहे. आणि ते एका बिसलरीनं कशी माणसं मरतील बरं? नाही तर तुम्ही माणसानं त्याच्यामध्ये जहर असन, विष असन त्या बिसलरीच्या पाण्यात, म्हणून ते पाणी पिलं आणि मेले असतील बा दहा पंधरा जण, बरोबर ना? असंच असंच वाटन का नाही? पण सिच्युएशन वेगळी, पण परिस्थिती वेगळी आहे. काय आहे ना, हे आपले कुजरवाले असतात ना, कुजरवाले क्रुझर त्या लग्नाला नाही लावत का हो दहा वीस तीस चाळीस क्रुझर? हा त्या क्रुझर पंधरा जण बसून घेऊन चालली होती क्रुझर, पंधरा जण पंधरा जण. आणि मस्त उन्हाच्या बिसलऱ्या घेतल्या पा, गाडीतल्या बसलेल्या माणसांच्या चार दोन बिसलऱ्या घेतल्या, आबत पाणी पेले उन्हाचे, गाडी चालू.
काय झालं ना, गाडी चालू असताना यायनं तर पाणी पिलं, पण ड्रायव्हर माश यानं पाणी पिलं. तो बी माणूस आहे, त्याला बी तहान लागली, त्यानं बी पिलं बरं का पाणी. त्यानं पाणी पिलं, अर्धी बाटली पाणी पिलं आणि अर्धी ठेवून दिली. आता त्यानं अर्धीच काऊन पिली हे नाही आपल्याला घेणं देणं, पण त्यानं अर्धी पिली व त्याला तहानच अर्धी असन, अर्ध्या बाटली पुरती त्यानं पिली आणि आपल्या पायाजवळ ठेवून दिली बिसलरी, बुचन लावून पुन्हा सांडण म्हणून. पण काय असतंय ना, गाडी कमी जास्त कमी जास्त, कुठं ब्रेकर कुठं काही असतात ना भाऊ, गाडी अशी विमानासारखी थोडीच चालते आल्हाद, बरोबर ना. नेमका घाटाला पहा, नेमका घाटाला, आणि तिकून आपले आपण काय म्हणू ते लैला मजनू, हीर रांझा, सोनी महिवाल मंडळी आली, मंडळी गच एकमेकाला आवळून आले बरं का. आता ते सुसाट मला तर वाटतं ते पेला असतील कदाचित, आणि पेतात बरं आजकालची कवळी पोरं सुद्धा सगळे पियायला लागले, आता पेताड बनले सगळे. आताच हे असे आहेत. अजून तुम्हाला सांगतो लय आयुष्य पडलं यायचं, हे बेकार होणार आहेत बेकार. ते जाऊ दे, ते विषय ना वेगळा आहे. तर काय आहे, ते तिकून आले सुसाट, घाटवर चढू राहिलेत आणि हे क्रुझर इकून चालली, पण ते जरसक ते आडवं आलं, जरसक आडवं आलं म्हणून क्रुझरवाल्यानं ब्रेक मारला. क्रुझरवाल्यानं गाडी हे करायसाठी ब्रेक मारला बा, थोडा कंट्रोल करायसाठी, गाडी थोडी दम्मानं चालवायसाठी त्यानं ब्रेक मारला, पण नेमकं ती बिसलरी त्याच्या ब्रेक खाली जायला होती. पडली ती, पडली ब्रेक खाली गेली. यानं किती ब्रेक मारला पण तो ब्रेक बिसलरी असल्यामुळे तो काही दाबला नाही आणि गाडी डायरेक्ट पुढे गेली. पुढे गेली, याला ठोकणार आहे त्या बाईकवाल्याला, त्या मोटरसायकलवाल्याला ठोकती काय म्हणून ड्रायव्हरनं थोडं कट मारला. जसा कट मारला तसा घाटात दोन चार पाच सहा पलट्या खाऊन खाली गेले जाग्यावर. पंधरा जण पंधरा जण जागेवर गेले. बिसलरीमुळं झालं कसं झालं, बिसलरी प्यायची ना बंदी प्यायची, नाही प्यायची ना मागं टाकून द्यायची. आपल्या गाडीला आता सीट आहे ना, सीट सीटच्या मा पाठीमागून बी जागा असती बरं, खोका असतं एक असं, त्याच्यात बी बॉक्स, त्याच्यात बी ठेवू शकता तुम्ही सगळं, पण पुढं ठेवू नका. मग सांगायचं तात्पर्य एवढंच की कोणती गोष्ट आपल्या जीवावर येईल हे सांगता येत नसतंय. म्हणून फक्त विनंती करून एवढं करा, ड्रायव्हरनं जर ड्रायव्हर असन तर पाणी पिलं असन तर बिसलरी फेकून द्या, गाडीत तिचा लाड करू नका. तुम्ही जर गाडीत बसले असन, पॅसेंजर म्हणून गाडीत बसले असन तर तुम्ही बी ड्रायव्हरकडे ध्यान ठेवा, त्याला ती बिसलरी पायाजवळ ठेवू देऊ नका. त्याला म्हणा पिणं झालं का फेकून दे भाऊ, नाही तर मी फेकतो, तुला अडचण होत असन तर. आणि आपण बी जर पाणी पिलं असेल ना तर आपण बी आपल्या सीटाजवळ ठेवू नका, ती वटगळत वटगळत पुन्हा ड्रायव्हरजवळ जाती. त्याच्यामुळं एवढा हात जोडून विनंती आहे बरं का. हा व्हिडिओ काही एवढा तुम्ही माणसांना मला लय इम्पॉर्टंट आहे का नो असं वाटलं, पण इम्पॉर्टंटच आहे. जीवापेक्षा जास्त इम्पॉर्टंट काय आहे बरं? जीवापेक्षा जास्त इम्पॉर्टंट काय आहे? आणि हीच गोष्ट तुमचा जीव वाचू शकते. म्हणून म्हणतोय हेंगाडेंगी करू नका, कमी लेखू नका कोण्या गोष्टीला. थोडी जरी गोष्ट असली ना त्याची म्हण आहे, जुने लोक म्हणायचे दसकाटाला कसपट समजू नका, दसकट का अशी कचकाट होऊन देईन, टाईम लागणार नाही. तेव्हा समजतंय दसकाटाचं व्हॅल्यू, दसका दसकाटाचं महत्त्व तेव्हा कळतंय. म्हणून म्हणतो बाबा कोणत्याच गोष्टीला कमी समजू नका, ड्रायव्हरवर ध्यान ठेवा. आपण पाणी पिणं झालंय फेकून द्या बिसलरी, पण जवळ ठेवू नका, एवढं सांगतो. आणि माझं जे काही येडंवाकडं जे बोलणं होतं बा ते थांबवतो. धन्यवाद.